MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नळदुर्ग गोलाई चौक येथे संत सेवालाल महाराज यांची जयंतीनिमित्त पूजन करण्यात आले. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील गोलाई चौक येथे बंजारा समाजाचे दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीवी जयंतीनिमित्त संत सेवालाल नळदुर्ग गोलाई चौक येथे समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अर्चनाताई पाटील, भाजप नेते विलास राठोड, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आशिष सोनटक्के, दीपक आलुरे, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश चव्हाण, कैलास चव्हाण, वैभव जाधव, प्रवीण पवार, दामाजी राठोड, वसंत पवार, मनोज चव्हाण, हरीश जाधव, रवी राठोड, सचिन राठोड, अमृता चव्हाण, सौ छबाबाई राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.